विश्रांतीसाठी थांबले होते. त्यावेळी त्यांच्या स्वप्नामध्ये महादेव आले. शंकराला तहान लागली होती आणि त्यांनी मला पाणी हवं आहे असं ज्यावेळी ते बोलले होते, ते पाणी घेऊन भगवान शंकरांना देण्यासाठी ते वरती गेले होते. शंकराची पिंड त्यांना सापडून पुढे या nilkantheshwar मंदिराची प्रसिद्धी झाली. ज्यावेळी द्रौपदीचे वस्त्रहरण झाले होते त्यावेळीचे हे दृश्य आहे. नमस्कार मंडळी, मी प्रदीप. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवा व्हिडिओ. आज आम्ही आलो आहे पुण्यापासून साधारण चाळीस किलोमीटर अंतरावरती, जिथे nilkantheshwar मंदिर आहे. अर्थातच हे शंभो शिवशंकरांचं मंदिर आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, शंकरराव sarje mama यांचे पादुका मंदिर आहे. हे nilkantheshwar मुख्यतः व्यसनमुक्ती केंद्र म्हणून ओळखले जाते आणि त्याच्याबरोबर तिथे वरती हजारो अशा मूर्त्या आहेत ज्या आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. मंडळी, आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी इथे आपल्याला बाबा बसलेले दिसत आहेत, ते आपल्याला या मंदिराबद्दल, या ठिकाणाबद्दल जी माहिती सांगणार आहेत ती आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. अं, काय माहिती आहे या मंदिराची? इथं काय मुख्यतः काय चालते किंवा कशासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे?
ते प्रसिद्ध लोकांची दारू सोडण्याकरता आहे, घरातलं बघण्याकरता आहे आणि देवस्थानचे नाव राखण्याकरता आहे.
इथं गर्दी कोणत्या दिवशी असते आणि आपल्या आपण कधी मुख्य येऊ शकतो?
तुम्ही मुख्य वार सोमवार
मुख्यवार सोमवार आहे, म्हणजे सोमवारी जास्त आपल्याला गर्दी असते.
यायचं, दारूबंदी वगैरे होत.
आणि इथं असं पण ऐकले की वरती मूर्त्या वगैरे आहेत, त्याच्याबद्दल मग ते कशासाठी त्यांनी त्या मूर्त्या केल्या?
त्यांनी मूर्तीचा लोकांना काय नाही जमलं इथं आलं तर समजा बघावा देखावा आणि शिव म्हणून ठेवल्या नाही, समजा देवांच्याच मूर्ती, अशा नटा लोकांच्या नाही, समजा देवांच्या मूर्ती.
हां हां आणि हे पादुका मंदिर जे आहे हे आपल्याला दिसते, याचं काय विशेष आहे?
हे पादुका हे ज्या माणूस आहे ना, ते फोटो आहे ना, त्यांना पाहून झाला.
हां
सरकारी नोकरीला होती, नोकरी सोडून ह्या देवस्थानात शिरले. कोणीतरी त्या शिपाई म्हणून काम करत होते.
मंडळी, आपल्याला या बाबांनी अशी खूप छान अशी माहिती सांगितलेली आहे. हे जे शंकरराव sarje mama आहेत ते इथे विश्रांतीसाठी थांबले होते, त्यावेळी त्यांच्या स्वप्नामध्ये महादेव आले असं सांगितलं जातं आणि त्याप्रमाणे शंकराला तहान लागली होती आणि त्यांनी मला पाणी हवं आहे असं ज्यावेळी ते बोलले होते त्यावेळी शंकर मामा खाली आले, इथं जे धनगर वस्ती होती तिथे आले आणि त्यांनी तिथून ते पाणी घेऊन शंकराला देण्यासाठी म्हणजे भगवान शंकरांना देण्यासाठी ते वरती गेले होते. आणि तिथे पुढे तिथले शंकराची पिंड त्यांना सापडली आणि ते स्वच्छता वगैरे केली आणि तिथून पुढे या nilkantheshwar मंदिराची प्रसिद्धी झालेली आहे. म्हणजे खूप अशी छान माहिती यांनी सांगितलेली आहे. मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो ही माहिती दिल्याबद्दल आणि पुढच्या जर्नीला मी सुरुवात करतो. मंडळी, मी इकडे वरती nilkantheshwar मंदिराकडे जाण्यासाठी निघालेलो आहे. टू व्हीलर आपली पुढे नेण्यासाठी अलाउड नसल्यामुळे गाडी पार्किंगमध्ये लावलेली आहे आणि तिथून पुढे मी वरती चाललो. माझ्या बायको आणि माझा मुलगा यांना मी ट्रॅक्टरने पुढे पाठवलेलं आहे. तुम्हाला पुढे दाखवेनच. प्रत्येकी पन्नास रुपये असे तिकीट आहे. इकडे ताक वगैरे आहे, ते आपण घेऊ शकतो. मंडळी, तुम्ही बघू शकता समोर ट्रॅक्टर आहे जे लोकांच्या सोयीसाठी यांनी अवेलेबल करून दिलेले आहे. पन्नास रुपये पर पर्सन तिकीट आहे, ज्याद्वारे तुम्ही वरती जाऊ शकता. व्हिडिओमध्ये जसं तुम्ही बघितलं ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरमधून जाऊ शकता. त्या ट्रॅक्टरसाठी हा बाजूला तुम्हाला मार्ग दिसतोय, त्या मार्गे तुम्ही त्या ट्रॅक्टरमध्ये बसून वरती nilkantheshwarच्या मंदिराकडे जाऊ शकता. आणि जर आपल्याला पायी चालत जायचं असेल तर या इकडे समोर पायऱ्या दिसतात, त्या पायऱ्यांवरून आपल्याला पुढे जायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता ही मुठा नदी वगैरे आहे. सरळ आपल्याला आता वरती चालत जायचं आहे. Mahashivratri ला इथे खूप गर्दी असते. हा, आम्ही इकडे पार्किंगपर्यंत गाडी घेऊन आलो, पण Mahashivratri च्या दिवशी इकडे वरती पार्किंगपर्यंत सुद्धा गाडी घेऊन येता येत नाही, एवढी गर्दी असते. व्यसनमुक्ती केंद्र, नशामुक्ती केंद्र म्हणून या ठिकाणाला ओळखले पण जाते. मंडळी, तुम्ही इकडे बघू शकता हे निसर्ग, हे सुंदर दृश्य. आपल्याला याची हिरवळ ही शक्यतो पावसाळ्यात दिसते. पावसाळ्यामध्ये हे दृश्य एकदम मस्त असं बघण्यासारखं असतं. मित्रांनो, वरती गेल्यानंतर तुम महाभारतातील किंवा रामायणातील प्रत्येक दृश्य तुम्हाला इथे देखाव्याच्या स्वरूपात पाहायला मिळणार आहे. वरती पोचल्यानंतर ते सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मंडळी, ताक पिऊन मी आता पुढे निघाले, थोडं फ्रेश झाल्यासारखं वाटतंय. इथे मध्ये मध्ये असे स्टॉल्स तुम्हाला भेटतील, ज्याच्यामुळे तुम्ही एनर्जेटिक होऊ शकता आणि पुढे जाऊ शकता. मंडळी, आपण पोहोचत आलेलो आहे. तुम्ही समोर इथे बघू शकता मंदिराचा काही काही भाग आपल्याला इथे दिसत आहे.
फायनली आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. इथे तुम्ही बघू शकता मंदिराच्या पायऱ्या चालू होत आहेत. इथून आपल्याला वरती जायचं आहे आणि नीलकंठेश्वराचं दर्शन घ्यायचं आणि तिथून पुढे जे सगळे देखावे आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. चला तर मग आपण पुढे जाऊया. इकडे बघू शकता इकडून या देखाव्यांची सुरुवात झालेली आहे. दोन हत्ती स्वागत करण्यासाठी आहे. इथून सुरुवात झालेली आहे या देखाव्यांना. इकडे तुम्ही बघू शकता पांडव वगैरे बसलेले आहेत. महाभारतातील हे दृश्य आहे. ज्यावेळी द्रौपदीचे वस्त्रहरण झाले होते त्यावेळीचे हे दृश्य आहे. इकडून तुम्ही स्पष्ट बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता भगवान विष्णूंचे इथे अवतार आहेत. प्रत्येक अवताराची मूर्ती इथे आहे. हे वामन अवतार, इथे गौतम बुद्ध आहेत. इकडे सर्व अशा अशा पद्धतीच्या सर्व मूर्त्या आहेत. एक प्रकारे तुम्ही महाभारताचा पूर्ण अनुभव तुम्ही इथे घेऊ शकता. पुढे अजून खूप सारे आहेत, त्या तुम्हाला दाखवणार आहे. इथे तुम्ही बघू शकता हे दृश्य आहे, हे रामायणातले दृश्य आहे. ज्यावेळी सीतामाता अशोक वाटिकेमध्ये होत्या त्यावेळी हनुमान श्रीरामांचा संदेश घेऊन ज्यावेळी आले होते त्यावेळीचे दृश्य आहे. सीतामाताशी संवाद साधतेवेळी.
इथे तुम्ही समोर बघू शकता मूर्त्यांच्या स्वरूपात नवनाथांचे देखावे इथे तुम्हाला दाखवलेले आहे. नऊ नवनाथ हे असे इथे आहे. मंडळी तुम्ही इकडे बघू शकता प्रत्येक ऋषींची इथे मूर्ती आहे. तुम्ही इकडे बघू शकता निद्रावस्थेत हनुमान आहेत. मंडळी माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता इथे उपहारगृह आहे. भाविकांच्या खास सोयीसाठी इथे स्वस्त दरामध्ये उपहारगृह सुरू केलेलं आहे. इथे तुम्ही खाण्याचा वगैरे आस्वाद घेऊ शकता. चला तर आपण इथे आतमध्ये जाऊया. नाश्ता करून आम्ही बाहेर आलेलो आहे. आता पुढच्या दर्शनासाठी आम्ही निघालेलो आहे. चला तर मग मंडळी तुम्ही इकडे बघू शकता दत्तगुरूंची मूर्ती आहे आणि त्यांचे श्वान. इकडून पुढे सरळ आपल्याला चालत जायचं निळकंठेश्वर मंदिराकडे. त्याच्या आधी तुम्ही माझ्या डाव्या बाजूला बघू शकता महादेव, त्यांचे नंदी आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागे बघू शकता अष्टविनायक आहेत सगळे. इकडे बघू शकता शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज आहेत. नंतर इकडून आपल्याला सरळ पुढे चालत जायचं आहे मंदिरात जाण्यासाठी. फायनली मंदिराच्या मुख्य कमानी जवळ आम्ही आलेलो आहे. मंडळी तुम्ही कमानीवर बघू शकता हनुमान आहेत आणि त्यांच्या खांद्यावरती भगवान शंकर आणि भगवान राम विराजमान आहेत.
इथून पुढेच आपल्याला जायचं आहे. चप्पल वगैरे इथेच काढायचे आहेत आणि तिथून पुढे आपल्याला मंदिरात जायचं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या डाव्या बाजूला मंदिर आहे. इथून आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. पुढे जाण्याआधी इकडे डाव्या बाजूला पाय वगैरे धुवून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतरच आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. पाय धुवून घेतल्यानंतरच आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी आगमन करायचे आहे. इथून आपल्याला उजवीकडे जायचं आहे. मंदिरामध्ये दर्शनासाठी जाण्याआधी तुम्हाला इथून जावं लागेल. या सर्व देवांचे दर्शन घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. पार्वती शिव आराधना करता ना. इथून पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला मंदिराकडे जायचं आहे दर्शन घेण्यासाठी. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की हे ठिकाण दारूबंदीसाठी किंवा व्यसनमुक्ती केंद्र म्हणून पण ओळखले जाते. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, याच ठिकाणी नाव नोंदणी वगैरे करायची आहे दारूबंदीसाठी किंवा व्यसनमुक्तीसाठी. इथे लोकांना बसण्याची वगैरे व्यवस्था आहे आणि इकडून पुढे आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला इकडे समोर तुम्ही बघू शकता, हे व्यसनमुक्तीसाठी किंवा घरचे काही प्रॉब्लेम्स असतील तर लोक थांबलेली आहेत, इथे त्याचं निदान केलं जातं. आणि आम्ही सरळ आता चाललोय दर्शनासाठी.
इकडून आपल्याला बाहेर जायचं आहे. आज सुट्टीचा दिवस होता तरी पण आमचं छान असं दर्शन झालेलं आहे. कोणतीही गर्दी आम्हाला नाही भेटलेली. माझ्या दोन्ही बाजूला बघू शकता देखावे आहे. श्रीकृष्ण सुदामा भेट त्याचे दृश्य आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यावर श्रावण बाळ आणि त्यांचे आई वडील. इथे तुम्ही बघू शकता नरसिंह अवतार. मंडळी तुम्ही इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता, इकडे कलर काम वगैरे चालू आहे आणि पाठीमागे जर बघितलं तर मंडपाचे काम पण चालू आहे. Mahashivratri येत आहे आणि Mahashivratri च्या दृष्टिकोनातून ही सगळी तयारी इथे चालू आहे. Mahashivratri ला इथे खूप गर्दी असते, त्याच्यामुळे ही सर्व तयारी इथे चालू आहे. चला तर आपण पुढच्या मूर्त्या बघायला पुढे जाऊया. पुढे आल्यानंतर तुम्हाला हे सप्तऋषी इथे दिसतील.
त्याच्यानंतर भगवान विष्णू आणि इथे बघू शकता तुम्ही ब्रह्मदेवांचा जन्म, माता लक्ष्मी पण इथे बसलेले आहे. खूप सारे इथे असे नयनरम्य दृश्य आहे. एक वेळ तुम्ही इथे नक्कीच भेट दिली पाहिजे. श्रीकृष्ण तुम्ही इथे पाहू शकता. पुढे गेल्यानंतर तुम्हाला हे एक दृश्य दिसते. माझ्या मते तुम्हाला ही गोष्ट सर्वांना माहीत असेल, ज्यावेळी कुंभकर्ण झोपलेला असतो आणि त्याला उठवण्यासाठी जी रावणाची सेना असते जे काही प्रयत्न करते ते सर्व इथे दाखवलेले आहे. तुम्ही बघू शकता कुंभकर्ण इथे झोपलेला आहे आणि रावणाची सेना त्याला उठवण्यासाठी हे जे काही प्रयत्न करते ते इथे दाखवले. ज्यावेळी भीम लाडू खायला बसलेला असतो ते दृश्य आहे. एक प्रकारचे सर्व तुम्हाला इथे अनुभव घडते. महाभारत किंवा रामायण आपण आजपर्यंत गोष्टींमधून ऐकलं होतं, पण इथे तुम्हाला दृश्य स्वरूपात या सर्व गोष्टी दिसतील. तुम्ही पुढे आले आल्यानंतर बघू शकता इथे हे समुद्र मंथन चालू आहे.
नागराज वासुकी, एका बाजूला राक्षस आहेत तर दुसऱ्या बाजूला देवगण आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता भगवान शिवशंकर ज्यावेळी विष प्राशन करत होते, सर्व सृष्टीला वाचवण्यासाठी त्यांनी हे विषाचे प्राशन केले होते. त्याच्यानंतरच त्यांना निळकंठ हे नाव पडले होते. इथे तुम्ही वरती बघू शकता अमृत कलश. याच अमृतासाठी राक्षसांमध्ये आणि देवांमध्ये युद्ध झाले होते आणि शेवटी अमृत हे देवांच्या हाती सापडले. मंडळी, सरळ सरळ आपल्याला पुढे चालत जायचं आहे. इथे बघू शकता हे रामायणातील दृश्य आहे. वानर सेना, इथे हनुमान आहेत. ज्यावेळी वाली आणि सुग्रीव यांचे युद्ध चालू होते त्यावेळचे हे दृश्य आहे. ज्यावेळी संत ज्ञानेश्वर रेड्याच्या तोंडून वेद वधवून घेतात त्यावेळचे हे दृश्य आहे.
याच प्रकारचे तुम्हाला काही दृश्य कोल्हापूरच्या कन्हेरी मठ या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. मंडळी, माझ्या पाठीमागचा भाग सर्व प-, पाहून आम्ही आता इकडे आलेलो आहे. सरळ काही भाग आता शिल्लक राहिले आहे, तेवढा झाल्यानंतर इथले दर्शन पूर्ण होते. तेवढा भाग दाखवून हा व्हिडिओ मी इथे संपवणार आहे आणि आम्ही रिटर्न जाणार आहे. खूप थंडगार वारं सुटलेलं आहे. वाऱ्याचा आवाज तुम्हाला या व्हिडिओमध्ये येतच असेल. इथे परशुराम व माता अनुसया यांची कथा या मूर्ती स्वरूपात दाखवलेली आहे. त्याच्यानंतर हे विठ्ठल आणि बाकी सर्व संत मंडळी इथे आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम असे सर्व संत मंडळी आहेत. मंडळी, फायनली आम्ही व्हिडिओच्या एंडला आलेलो आहे. जेवढा भाग कव्हर करता येईल तेवढा भाग मी इथे कव्हर केलेला आहे. जेवढी माहिती देता येईल तेवढी माहिती इथे दिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.